आज सगळा महाराष्ट्रातला सगळा वर्ग, फक्त ओरिजिनल शिवसैनिक, निष्ठावंत शिवसैनिक नव्हे, इतर मंडळी जी कधी शिवसेनेकडे नव्हती ती काय म्हणतायत? ती एकच गोष्ट म्हणतायत, ये आदमी सही है. हे काय येतं हो? कारण माणूस डिसेंट आहे. ओठात एक पोटात एक नाही, नसेल तर सरळ सांगतात हे होणार नाही. अशा माणसाला तू फसवलंस दीपक केसरकर, लाज वाटायला पाहिजे. आणि सतत साईबाबांची, अरे साईबाबा ग्रेट फकीर, श्रद्धा आणि सबुरी, आणि आज साई साई करणार. त्याच्या मनात आणि हृदयात साईबाबा नाही, तो गडहिंग्लजचा बाबा आहे. लक्षात घ्या, काळी जादू आहे, काळी जादू. त्यामुळे मी तुम्हाला एक आपली वॉर्निंग देतो हा. हे व्यासपीठावरनं बोलणं बरं नाही. जो काय हा पन्नास खोके बरोबर. काय असतं माहितीये, अशा रीतीने आलेला जो अवैध पैसा आहे ना, तो कधीतरी काय वाटतं आमका गावता, अरे हो गावता, पण तो पैसा काय नष्ट करेल पुढे आपल्या घरात. ही घाणेरडी, ही महालक्ष्मीची कृपा नाहीये, हे वेगळं आहे. त्यामुळे बघा बाबा, तुम्ही सुज्ञात, आपल्या एवढा सुज्ञ आणि सुजाण मतदारच नाहीये हो उभ्या महाराष्ट्रात. मी सांगतो, कोकणाने वारंवार दाखवलेलं आहे.